गणेशाय माम चंद्राय मार चुडवनी कथा पुसे कुंभोदवाने ग्रंथ करते अगस्ती ऋषी भगवंत भगवंत ऐका पुढे काय कथा झाली त्या असणाऱ्या सुतळ्याच्या ठिकाणी गेला पातळा मध्ये वर्णाला जिंकलं सुतळा मध्ये बळीच्या मध्ये रावणाचा अपमान झाला रावण पुढे निघाला ऐका अगस्ती मने वीर सातोळा जनकदा माता अयोध्या भोपाळा पूर्ण पूर्ण ब्रह्मावतार केला खेळव तो ऋषी सांगू लागली ऐका पुरुष पंचांना आहात पुरुषामध्ये असणारे सिंह असावे तशा पद्धतीने तुमचा असणारा रुपाय काय झालं पुन्हा असणार आहे राजा भगवान परमात्मा सीतेचे पती नाना प्रकारचे खेळ तुम्ही आहोत करून दाखवता परमात्मा ऐका निकल्प ब्रह्म तू सनातन वरींचा जयाची सृष्टी केली निर्माण ब्रम्ह सृष्टी आणि भगवंता तुम्ही निर्विकल्प हा कुठल्याही प्रकारचा विकल्प तुमच्या मनामध्ये नाही सृष्टी निर्माण करणारा प्रजा निर्माण करणारा ज्याला प्रजापती म्हटलं जातो तो, तो प्रजापती सुद्धा तुमचा मुलग आहे असे अखेर कोटी ब्रह्मांडाचे नायक तुम्ही भगवंत आहात माया हे तो तू कथा कथाय गोयची सी आहो भगवंत काय तुमचं सामर्थ्य आहे तुझी असत्य संकल्पने आता जगा उत्पत्ती स्थिती आणता ब्रह्मा विष्णु शिव आद्या वंदिता आयसा तू समर्थ श्रीरामा अशा प्रकारचे तुम्ही बलवंत कळी काळ सुद्धा तुमचं आज्ञा वंदन करतो एवढे पण संपन्न असणारे तुम्ही आणि जन सृष्टी निर्माण केली अशी तुम्ही आहेत आणि आमच्याकडून हे असणारी कथा ऐकवता वाटत तुझी आज्ञा ने नरेंद्रा वदती आशा आशा वाचा आणि ऐका अशा असणारे रामचंद्र निर्गुणाचे समुद्र आहेत तुम्ही आणि जी काही चार वाच आहे बरा पश्ती वैकरी हे चारही वाचाल सुद्धा शब्द फुटवणारे मुखामधून शब्द बाहेर काढणारे तुम्हीच आहात ऐका असणाऱ्या राजा रावणाने काय केलं पातळा मधून येत असताना वरुण लोक जिंकला वरुण लोकाला जिंकल्यानंतर ना वरून देवता तिथे नव्हते ब्रह्मदेवाच्या हिथे गेलेले होते त्यावेळेस त्या वरुणांच्या ज्या स्त्रिया होत्या वरुण ग्रामातल्या त्या असणाऱ्या स्त्रियांना राजा रावण पिढू लागला आणि ऋषी कन्या झाला थोर राजा तिथे नव्हता वरून जी त्या गावामध्ये नव्हते त्याच्यामुळे राजा रावणानं अनेक असणाऱ्या स्त्रिया काही राज कन्या होत्या काही गंधर्व कन्या होत्या काही ऋषींच्या मुली होत्या सगळ्या असणाऱ्या स्त्रियांचा हरण रावण करू लागला त्या समजा मधले असणारे पंडक मारले यक्ष मारली सुरगणाला मारलं देव लोकांना मारल त्यांच्या असणाऱ्या पत्न्या राक्षसांना मारलं आणि त्या सगळ्यांच्या स्त्रियांचं हरण राजा रावण करून येऊन चालला रावण करत लागे होती अक्रम आणि सगळ्या त्या स्त्रियांच्या नवऱ्याला मारल त्या स्त्रिया विमानामध्ये घेतल्या पुष्पक विमानामध्ये त्या स्त्रियांना बसवलं राजा रावण निघाला आणि जात असताना विमानामध्ये त्या स्त्रिया रडू लागल्या ती पूर्वी काय पाप केले रक्षा घरगोतानी संतान केले पुरे मुचे बक्षीरा आणि विमानामध्ये त्या स्त्रिया रुदन करू लागल्या रडू लागल्या काय आम्ही पूर्वी पाप केलेला आहे आमच्या नवऱ्याला ह्या राजा रावणाने मारला आम्हाला विमानामध्ये बसून लंकेला घेऊन चाललंय आता आमचं सुद्धा काय करेल किंवा आम्हाला सुद्धा भक्षण करीला काही सांगता येत नाही असं स्त्रिया बोलतात बळवंत म्हणून रावणा झालो प्राप्त स्त्रिया समजत असे नेता लंकेसी आणि आमचं कपाळ करंट आहे आणि आमच्या असणाऱ्या कर्मानुसार आमच्या नशिबा आमचं मुळ ते असणाऱ्या राजा रावणाच्या बंदिवासामध्ये त्याच्या तावडीमध्ये सापडलोय म्हणून अख्खा विमान भरून राजा रावणानं स्त्रिया घेतलेल्या होत्या आणि लंकेला घेऊन चालला नदिया समुद्रे जैवी भरती तेने पूर्ण पंप्रती त्याचा विमान स्त्रिया नेम किती लंके प्रती चालिला अनेक स्त्रिया अख्खा विमानामध्ये स्त्रिया स्त्रिया होत्या जसं नदी समुद्र पाण्यानं फुल भरावे तशा पद्धतीने विमान स्त्रियांनी भरलेलं होतं आणि एवढ्या सगळ्या स्त्रिया घेऊन रावण लंकेला निघाला विमान लंकेला जात असताना विमानामध्ये त्या स्त्रिया दुःख करू लागल्या रडू लागले शोक करू लागले आरू लागले ओरडू लागले वाचा अरु बुके एक करीती एक भूमीवर उदके ती जे राव समाप्ती आणि एक खाली मुंक करून त्या ठिकाणी विमानामध्ये खाली मान घालून लढू लागला कोणी ते असणाऱ्या विमानाचं काय लागला विमानाचे रावणाच्या कुळाचा नाश व्हावा या स्त्रियांचे वर्गिता रूप रे कोणी लाजे कंदर्प अष्टविनायक आहे त्या पुढे अल्प लाजे समीप आणि विमानामध्ये घातलेल्या स्त्रिया त्या स्त्रियांचं रूपाचं वर्णन करायचं म्हणलं तर कंदर्प मदन सुद्धा लाजे अष्ट नाही का त्या सुद्धा या स्त्रियांपुढे अल्प आहे असं वर्णन सांगतात जे केश लय चंद्र वधना संपूर्ण आणि काही एकजणीचे केश लांब होते काही असणारे चंद्राच्या चंद्रासारखं तिचं मुख होत काही स्त्रियांचं मुख हरणासारखं होतं काही असणाऱ्या सोळा वर्षाच्या तरुणी त्या विमानामध्ये होत्या प्रौढा मुग्दाणारी शोक त्रिपुरारी कोण कर्म मुझे काही लहान आहेत काही तरुण वयामध्ये आलेले आहेत आणि अशा असणाऱ्या स्त्रिया त्या विमानामध्ये शोक करू लागले आपल्या असणाऱ्या कर्माला महादेवाची प्रार्थना करू लागले भगवंता काय आमच्या नशिबाला आणलं शोके करू निघाल काळ वडले ते विमान जेवी अग्निहोत्रीच्या आधुरे जाण घर काळी मापावत आणि त्या स्त्रिया शोक करू लागल्या त्या शोकामुळे असणार ते विमान सुद्धा काय वडलं गेलं तसं आग्नेय यज्ञामधून धोर निघावा तशा पद्धतीने असणारा काळी मात ते विमानाला चढली किती एक पूर्व स्थिती आठवती अमावी नमुचे पती कोण गती पावती आणि श्वास श्वास टाकू लागली रडू लागली शोक करू लागली विचार करू लागली जे जे असणारे आमचे पती जिवंत आहेत त्या आमच्या आहेत आमच्या व्यतिरिक्त कसं जीवन जगतो पुत्र अमावीला सांडतील पुला प्राण सासू सासरे येतील भाव येताना कोण गती करतील त्या स्त्रिया दुःख करू लागल्या आता आमच्या मुळे आमची मुलं काय करतील आमचे नवरे काय करतील आमच्या सासू सासरा देईल भाव तरी काय करतील विचार करू लागले आता पती विन येते सांडू पाह प्राण परी हा रक्षा सदृजन न लागता क्षण मारील ला। आम्ही पती आहोत आणि आम्ही जर इथं असणाऱ्या या राक्षसाच्या किंवा आमच्या पतीच्या विरामध्ये जर आम्ही इथं प्राण देण्याचा प्रयत्न केला तर सुद्धा हा राक्षस रावण आम्हाला मारून टाकेला काय करावा करा स्त्रिया होता आम्ही जावे अथवा स्वगुती गीता न त्या गीता नरस पाता पाय आणि त्या स्त्रिया विचार करू लागले ह्या दृष्ट्या रावणाच्या हातून गेला तर आम्ही असणारा नरकाला जाईल आणि स्वबुद्धीने जरी प्राणत्याग केला आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा नरकाला केले असेल दारुणा आणि त्या स्त्रियांना पाठीमागचा आठवू लागलं पाठीमागच्या जन्मामध्ये काहीतरी आपण कोणतं तरी पाप भयंकर केलेला आहे आणि त्या आप पापाच्या बळावरती त्या कर्माच्या बळावरती हे राजा रावानं ले आपल्याला के घेऊन केला जात नाही असा विचार त्या स्त्रिया करता बळवंत वृष्टी ते बोगी नव दुःख कोटी विधा त्या पुढे विधा त्या दृष्ट्या लिहिले लाठी कर्म फुले देखोनी कोणी भगवंत आहे ते भोगल्याशिवाय सुटतच नाही प्रारंभ ही भोगावंच लागतं त्याच्यामुळे असणाऱ्या आमच्या कपाळावरती जन्माच्या बरोबर ब्रह्मदेवाने काय दिले काय माहिती त्या असणाऱ्या आम्हाला कोणत्या कर्मामुळे कोणत्या प्रारब्धामुळे आम्हाला दुःख भोगावं लागतंय असं त्या स्त्रिया बोलतात अदृष्टन झाले प्राप्त आम्हा सोड विधान येतो आता आम्हाला एक भगवंत शिवाय कोणी सुद्धा असणारा वाचू शकत नाही आमचा आदर्श आहे आणि आमचं जे काही कर्म आहे कर्म बळवंत आहे त्याच्यामुळे आता आमचं त्या प्रारब्धापुढे नशिबापुढे आमचं काही चालत नाही आणि या सगळ्या संकटामधून एक भगवंताशिवाय कोणी वाचवत नाही पुढे स्त्रियांच्या आणि त्या स्त्रिया शाप बोलू लागल्या आज रावणानं आमचं हरण केलंय आम्हाला घेऊन चाललाय पण हुतून पुढे जर रावणानं कोणत्या स्त्रीला हात लावला तिला पळवण्याचा प्रयत्न केला तर त्या स्त्रीच्या निमित्ताने राजा रावण मरे कन्या करून मुलीच्या असणाऱ्या मुली त्या स्त्री अभिमानामध्ये राजा रावणाला शाप देऊ लागल्या आमचं हरण बळायचा प्रयत्न केलाय पण हिथून पुढे जर कोणत्या स्त्रीला त्रास झाला कोणत्या स्त्रीचा जर अपहरण करण्याचा प्रयत्न केला कोणत्या स्त्रीचा जर धरला तर कुळा सहित लंकापती प्रवेश लंके लंकेपती समक्ष लक्षात राजा म्हणून लंकेचा आणि एवढ्या सगळ्या स्त्रियांना घेऊन रावण गेल्या लंकेमध्ये प्रवेश केल्याबरोबर सगळे असणारे लंका निवासी राक्षसी आल्या आणि राजा रावणाची पूजा करू लागल्या लंक्यावरी काय वरती केले काय केले येऊनही राया पुढे घडविले दुःख भंडार आणि एवढ्या वेळामध्ये शुर्प नका नावनाची लाडकी बहीण जवळ आली आणि ती असणारी शुल्प नका राजा रावणापास आली आणि रडून रडून आपलं दुःख सांगू लागली रावणाच्या पायापडे अंगी टाकी चौकडे लिरपणाकर आली रावणाच्या पायावर पडली डोकं आपण घेऊ लागली मोठ मोठ्याला कपाळ पडून शुल्प नकार रडू लागली रावण म्हणे गायद आले सांगा मासी कोणी तू गांधली शोक शोकी काय रावणाने विचारलं तिथे काय झालंय म्हणले तुला का लागली काय अडचण आली म्हणली कुणी तुला त्रास दिलाय कोणी तुला कांतय सांग बकवस्तीने तू दे कोणी पाहिले सांग माते की कोणी लाविले हाताते त्याच्या प्राणाते घेईन आणि रावणाने सांगितलं सुरूपणे केला ऐक म्हणले काय झालंय तुला कोणी वाकडे नजर पाहिलं का कोणी तुला त्रास दिला का कोणी तुला हात लावला का कोणी तुझी छळणा केली का मला त्याच नाव सांग सुरपणा का बोले पण म्हणे राया माझ्या प्राणपतीचे हनन संग्रामी केले पै आर शुरपा न सांगायला सुरुवात केली ऐका दादा तुम्हीच माझ्या नवऱ्याला सम्रांगणामध्ये काल मारल पाताळामध्ये गेलं तेव्हा विद्युत जीवाचा नावाचा नवरा होता शुल्पणाचा आणि त्या विद्युत जीवाला तुम्ही पाताळामध्ये जाऊन मारलं तो माझा नवरा होता आणि माझ्या अनवऱ्याला तुम्हीच मारलाय कोणापासून मार का बोलते तुझे वद्य माझे श्री एसी तुझ्या बळाची ऐका ऐका बंधुराज ऐका काय सांगाव तुम्हीच मला वै धबे दिला जी विधवा पण आहे विधवापणाचं आयुष्य तुमच्या मला मिळालं हे असणार आता विधवा म्हणून तुमच्यामुळे जगावं लागतंय तुमच्या बाळाचं वर्णन जगामध्ये चराचरामध्ये करता येत नाही असं शुल्पना का बोलते शरण मारून भगिनी सैवभूषण तुझी किती जगी पावन बंदी जन ऐका दादा ऐका म्हणजे माझ्या नवऱ्याला तुम्हीच मारलेला आहे आणि मला तुमच्या दाजीला तुम्ही मारून पहिलेला विधवापणा दिलेला आहे आणि त्याच्यामुळे तुझी असणारी कीर्ती जगामध्ये पावन आहे पण एक आपण दाग डाग ला, लागला की माझ्या नवऱ्याला तुम्ही मारला निरुमने आणि शुल्प बोलू लागली रामणा तरी विचार करत असतोय आपला दाजी आहे त्याला कसं मारावं बहिणीच्या नवऱ्याला मारताना सुद्धा तुम्ही विचार केला नाही कोणत्याच प्रकारचा त्यावेळेस राजा रावणाने विचारलं हेच मारले कवा मारले कुठं मारले आता माझ्या लक्षात नाही ते काही बघा करणे आणि त्यावेळेस सूपन त्याने सांगितलं पाताळ्यामध्ये के नावाच्या दैत्या बरोबर चार जण आली होती आणि त्या चार मध्ये विद्युत जीवा नावाचा एक माझा नवरा होता आणि त्या विद्युत जीवाला तुम्ही मारला असं सुरपणा का बोलू लागले बहिणी करू नये कळी घे मारी देते कर आता माझे पती निदान तू असतस करे हरी आहो तुम्ही पाताळामध्ये गेला तिथं असणारे चार दैत्याबरोबर युद्ध केलं आणि त्या दैत्यामध्येच माझा नवरा होता त्या नवऱ्याला सुद्धा तुम्ही मारला असं शुरू नका बोलता म्हणे भगिनी प्रती मी युद्ध केले अगा देखील रण मग ते नि भ्रांती सांगितलंय मला कसा आहे आता रणमध्ये चाललेला आहे त्यामुळे मी जिथं जायचं तिथं भांडच करतो म्हणून युद्धच करतो त्यामुळे मला आपलं पडता कोणी लक्षामध्ये आला नाही पाताळामध्ये गेलो ते त्यांना मारलं पण त्या असणाऱ्या राक्षसामध्ये तुझा नवरा होता हे सुद्धा मी विसरलो हो। आणि त्यालाच मारून टाकलं द्रै मध्ये कविता रण आड्रेची मी तू पण याला तू आपण दुःख दारून नकार रे आई म्हणले के ताताची केलय ती झालंय म्हणले चुकून तुझ्या नवरा रणांगणाच्या ठिकाणी मेला मला रन मत होता त्याच्यामुळं मला काही आठवलं नाही म्हणून तू दुःख करू नको रा। असं रावण बोलू लागला हो से सांडी दुःख करी दे दुःख आवडी बंधूचे प्रसादे आणि त्यावेळेस सा रावण सांगू लागला ऐक म्हणले शूर्पण आता नवरा मेलाय ती मेलाय ते काय पुन्हा माघार येणार नाही त्याचं दुःख सोडून दे आणि तुला एक असणारा एक परिसर देतो त्या दे परिसराचा त्या भूमीचा आपल्या भावासहित उपभोग घे असं रावन बोलू लागला तुझं देतो मनदान आणि करावया संरक्षण संपूर्ण तुझ्या स्वाधीन करतो आणि त्या दंड प्रतिपालन त्याचा सांभाळ तू तु कर तुझ्या पाठीशी खरदूषण ती शहराच्या सहित चौदा आजार देतो त्या सगळ्या सोबत तू त्या ठिकाणी तिथं राहा सदाशिव ब्रह्मगिरी समीप देखुनी गोदारुणा गुरुना त्रिवेणी ओ गपूर्ण तेठाई आणि दंडकाराने जनस्थानाच्या ठिकाणी दंडकाराने तिथून ब्रह्मगिरी जवळ आहे त्याच्या पश्चिम गोदा अरुणा वरुणा तीन नद्यांचा संगम आहे त्या ठिकाणचा असणारा सुंदर असा परिसर तुझ्या स्वाधीन करतो पद्मपूरण नगर दुषे तुम्ही वसाय सत्वर शाप बदला भृग मुनीवर जे दंडकी दंडकी राक्षस असं दिला आणि मग दूषणा सहित खर शरा सहित तुम्ही तिथे जावा कुणी भृगु ऋषींच्या शापानुसार त्या दंड कार्यामध्ये राक्षसांचा येईल म्हणून ते राजा निर्माण करण्यासाठी तुम्ही जावा मान दे तुम्ही तेथे करावे गमना घेऊन तुम्ही पैदा आणि भृगु ऋषीने असा भी शाप दिलेला आहे त्या दंड की कि राक्षसांची वस्ती होईल आणि त्या ऋषीच्या शब्दाला मान म्हणून तुम्ही सगळे खर दुषण त्रि चौदा हजार सैन्य घेऊन ने ही ही राजा का तु सोबत खर तू शंकरी शडा घेत चौदा हजार सैन्य घ्या आणि तुम्ही सगळे मिळून त्या जनस्थानाच्या ठिकाणी पद्मपूर नावाचं नगर आहे तिथं आनंदाने राहावा कोणी रावणाचे वचन सुरपणा का बंधू सईल सैन्य वेगी माने दंड पावली आणि बोलणं ऐकलं आनंद वाटला सगळे सैन्य ते असणाऱ्या पद्मपुरीचा राजा केला रावणाला आणि ते असणाऱ्या राजा जी काय प्रधानपद आहे ती प्रधानपद शुल्प नकेच्या स्वातीन केलं आणि सर्वजण त्या दंडकारण्यात राहू लागले शुल्पन केसे करून